नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्यात तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. सकाळचे वाजलेले आहेत सातला पाच मिनटं कमी आहेत. आता आपल्याला देवळात जायचं. मी आता देवळात जाऊन येते, पण मी मोबाईल घेऊन जाणार नाही, कारण की कुठे मोबाईल ठेवायचा आणि काय असतं, मी एकटीच असते त्याच्यामुळे. एकटी म्हणजे मी मा एक एक हातात मोबाईल घ्यायची किंवा पूजा करायची, अजून पण लोकं असतात तिथं पूजा करायला आलेली वगैरे. तर आपण देवळात जाऊन येऊया. बघा वासरू, आई कशी माया करते मुलीची बघा, तिला पण बरं वाटतंय. हे बघा हरणं बघा आपल्या शेतात बघा, आपल्या घरासमोर ना हरणं किती आहेत बघा, पळाली. bruno पण इथं आता brunoने फार उशिरा उशिरा बघितलं brunoने. हे बघा कसे हरणं पळतात, हरणंच आहेत ही. हे बघा हरणं हरणं कशी हरणं पळतात बघा आपल्या घरासमोरनं. मित्रांनो आत्ता हरणं हे बघा ह्या गाईच्या पुढून पळाली आणि मोबाईल घरातनं घेऊन येईपर्यंत हरणं किती वेगाने पळतात हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर नंतर मग मी थोडंसं शूट केला आणि तोपर्यंत आपला bruno पण धावत गेला त्यांच्या मागे. झोपेतूनच उठले आता. सा तीन नाही वाजले अजून, पावणे तीन वाजले आहेत. पण एक वाजता आम्ही सुटली. सोमवार सोडला दुपारीच, दीड वाजता, दीड वाज दोन वाजेपर्यंत झालं जेवण खावण. इथंच इथेच जेवलंच, बाहेरच अंगत पंगत. आणि हे बघा भांड्याचा ढिगारा पण आता आल्यावर घासते. आता शेतात जायचं आधी आणि मग भांडी घासते. आता घासू का? बरं ठीक आहे, आता घासते, आता घासते. अजून जरा ऊन आहे म्हणे. तर बघा आता अशी हरणं नेहमी इथे येतात, पण काय असतं आपण काहीतरी कामात असून आपल्याकडे मोबाईल नसतो, मोबाईल घरामध्ये असतो. आपण मोबाईल घेईपर्यंत फार लांब जातात. आणि त्या शेतात तर आमच्या फार हरणचं फार हरणं असतं, फार म्हणजे फार हरणं आमच्याकडे. तुम्ही पाहिलं एवढं जवळ गाईच्या पलीकडे ह्या गाय आहेत ना, ह्यांच्या समोरून अशी धावत गेली. अजून तिकडेच आहेत, घुटमळतात बरं का, मला दिसतात लांबचे पण मोबाईलमध्ये दिसणार नाही, फार लांब आहेत. आणि काय कुत्रे ता त्यांचा ताणा काढतात, पण ते काय सापडतात का? मी मी कंटाळ केला शर्ट काढायला, म्हटलं काय काढ काढ आणि घाल घाल. माझ्याकडे दोन शर्ट आहेत शेतातली. मी काय करते, आज शर्ट घातला ना शर्ट, आणि हे बघा ही पॅन्ट पण डबल आहे, तर दुसऱ्या दिवशीच मग धुवायला टाकायचं. हे बघा हे म्हणजे मच्छर बिच्छर फार चावतात. मक्का गेलेली आहे कमरेच्यावरून, त्यातलं गवत काढायचं खाली बसून, मच्छर असतात गवतांवर आणि फार गवत झाले फार. पण एवढं पण नाही की आपल्याला असं काय म्हणतात ना विंचू काटत तसं इकडं त्या शेतावर तसं आहे, त्या शेतावर जमीनच दिसत नाही गवताने. आणि आमची तर काय तिकडं माझी तर हिंमतच नाही जाऊन गवत काढायची. असे एवढं औषध फवारणी केली तरी पण तण काही जास्त जळालेलं नाही आहे, थोडंसंच तण त्यातलं शेंडे शेंडे करपले असं लोकं सांगतात मला येणारे जाणारे, मीराताई तुम्ही कुठे गेल्या, तुम्ही असते एवढं रान तुमचं घाण नसतं झालं. म्हटलं बसले मुंबई करत वट पौर्णिमा ते पंधरा वीस दिवस मुंबईला, पुन्हा आठ दहा दिवस इकडं वारीला ह्याच्यामध्ये, आणि तो स्पीड गेला खुरपण्याचा. मग काय आपल्याला उरकतं का खुरपण, खुरपायला जरी घेतलं तरी पण. हे काय आजचे दिवस आले, आज तीन वसाऱ्या राहिल्यात, तीन एक वसारी दिवसाला लागत लागत नाहीये, दिवसाला एक वसारीला थोडं थोडं तो दोन तास तीन तास चार तास असं करता करता तीन दिवसात एक वसारी लागली. वसारी काय लांब आहे, एक एकराचा पट्टा आहे, ह्या साईड ह्या साईडला ते त्या साईडला निघायचं. मग कसं होणार आहे, एक टचून केलं तर होईल बरं का एकदम सकाळपासनं, पण आपण एक दिवस आज सकाळपासून टचून करतो तर दुसऱ्या दिवशी धुते दुपार, तिसऱ्या दिवशी तर काय गॅरंटीच नाही हात लागेल का नाही आहे. ते पण म्हणतात एवढं काय ताण घ्यायचं नाही बाई, आणि होईल तसं होईल तसं चाललंय आपलं. मुलं पण म्हणतात की नको एवढं ताण घ्यायचं नाही, ठीक आहे, पण माणसाला कामाची ठेका कामाच्या दिवसात कामं झाली तर बरं वाटतात. अशा प्रकारे हरणं गेली. चला आता घेते भांडी घासून, मग संध्याकाळी आलं की ते म्हणतात आताच घासून घे, ओली भांडे ठेवली जमा करून झोपले होते मी, म्हटलं घासन नंतर भांडी. तर काय गंमत आहे हा, मला फार मज्जा वाटली हरणं गेली. अहो असं मी ह्या मोबाईलसाठी ना मला हरणं पाहायला मिळत नाही का, माझी सगळी धाव मोबाईलकडे असते, जायचं कुठे मोबाईल शोधायचा इकडे तिकडे, तोपर्यंत हरणं लांब जातात. नाही तर आधी अशी उभं राहून आम्ही बघायचो हरणं, अशी उभं राहून बघायचो अशी पळताना कोण कुठे पळते, त्यांची पिल्लं कशी पळतात. त्याच्यामध्ये एक काळवीट असतो, त्याला शिंग असे असतात, त्या शिंगांना असे फाटे असे असे फाटे फुटलेले असतात, आणि तो काळवीट तर अजिबात कोणाला घाबरत नाही, तो असा उभाच असतो, आपल्याकडेच बघत असतो. असं असं वाटतं आता आपल्या अंगावर येईल की काय. आपण पुढे जात नाही, तो पण येत नाही, पण तो सगळे पळतात पण तो पळत नाही. काळवीट सगळ्यांचा बॉस असतो तो, तो सगळ्यांची राखण करतो असं दिसतं आपल्याला, तुम्हालाही माहीत आहे मित्रांनो. गेली आता हरणं लांब. चला आता थोडी भांडी घासूया. bruno आमचा नाराज आहे, brunoने आज पुऱ्या खाल्ल्या नाही, त्याला मी पुऱ्या आज खीर शेवायची खीर आणि पुऱ्या केलेल्या, आणि तिखट पुऱ्या केल्या, म्हणजे धपाटे असतात ना, पण मी तळून काढली होती. बस भरलेली कारलं केली आणि रात्रीचं वरण भात होता एका टायमापुरता. अशा प्रकारे आजचा जेवणाचा बेत होता. पण bruno बघा ना, bruno जेवला पण नाही, bruno उठलाच नाही. त्याला सोनं घाला तुम्ही, चिकनची मज्जा कशातच येणार नाही असं त्याचं मत असतं. आणि चिकन असल्यावर टच्चून खातो. सकाळी जेव्हा एकदा खाईल ना तुम्ही, मध्ये त्याला काही टाका तो असं बघणार पण नाही, डुंकून पण बघणार नाही, तुमच्या ताटाकडे बघणार नाही, कशाकडेच नाही. पुन्हा संध्याकाळी त्याला एक भाकरी द्यायची चुरूमध्ये, दोन तीन पीस, दोन तीन पीस, चार पीस, एक भाकरी चांगली, दोन तीन वाट्या रस्सा असा रगडा करून द्यायचा त्याला, बस मग त्याला काही टेन्शन नाही. आणि आता तो येतोय बघायला, हे काय खातात, तो काय खातो, मला आहे का, तुला आहे का. मग त्याला आपण दिलं की त्याचं पोट भरत नाही ना, मग त्याला आपण दिलं की थोडं की मग थोडंसं खाल्ल्यासारखं करतो, मग तसंच ठेवतो. त्याला दोन पुऱ्या सरल्या नाही सकाळपासून. त्याला खीर पण आवडते शेवयाची, मी वाटीभर खीर पण दिली, पण brunoने तोंडसुद्धा लावलं नाही. कारण का ना brunoची चालू आहे हरताळ. आता काय करावं, आणूया आणूया जवळला गेलो ना ते पण आणूया. आणि हरणं आली होती मला भेटायला, पण मीच जाग्यावर नाही म्हणून ते निघून गेली. चला ठीक आहे. संध्याकाळचं क्लायमेट बघा किती छान आहे, खूप मस्त आहे. सातला दहा मिनटं कमी आहेत आणि दिवस मावळतीला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता संध्याकाळचं क्लायमेट खूप छान आहे. बघा किती सुंदर वाटतंय. आणि संध्याकाळी सिंदुरी सिंदुरी संध्याकाळ झाली, सिंदुरी अंगण आहे आणि त्याच्यामध्ये पक्ष्यांचे किलबिलाट. हेच पाहण्यासाठी आम्ही तरसत होतो आणि आता ते प्रत्यक्षात आहे. फार मज्जा वाटते, सगळं काय खूप छान वाटते, एकदम फ्रेश. आत्ता मगाशी आम्ही आपला टी व्ही झाला बरं का, मगाशी तो डिश डिशचा कॅमेरा उडून गेलेला ना, फुटलेला, डिशच उडाली होती. मग आज येईल उद्या येईल, त्याला काही यायला वेळ नाही, तो आज आला, त्याला खूप आनंद झाला, खूप छान. कोणी पण येतं म्हणतं अरे वा किती छान आहे तुमच्या इकडे एकदम. ते त्यांच्या भाषेत काहीतरी बोलले बरं का, निप्पळाईला असं, तुमचं सगळं निप्पळाईला असं, मला पण असंच बोलले काहीतरी. असो, दुपारी चिंचेची सावली असते मस्तपैकी. अजून तात्पुरतं आपलं केलेलं आहे सगळं, करू जेव्हा करायचं तेव्हा, नंतर अजून होणार आहे. पण आतमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्या आपापल्या परीने करून घेतलेल्या आहेत आणि खूप छान वाटते संध्याकाळी मस्तपैकी अगदी. आता आपण चाललेलो आहोत पारायणाला. जर आज मी फुलांची वगैरे तयारी केली, घरनं थोडीशी रांगोळी घेऊन जाते, तिथे रांगोळी संपली, मला सांगतात रांगोळी काढून, रांगोळी बघूनच मग असं वाटतं काहीतरी दोन चार काहीतरी टिपके वगैरे काढते, रांगोळीच नसते. आणत असतील ते लोक, पण केव्हा आणणार आणि कोणाला सांगायचं, आपण थोडीशी घेऊन जाऊया. आज फुलं वगैरे घेऊन जाते. हा धागा कधी काढतात काय माहिती पंचमीचा, मला तर वाटतं मी आज काढून देते.
छान वाटतं की नाही संध्याकाळी? आता लवकरच एक महिन्यामध्ये पुन्हा हे पीक निघ, हा ही मका थोडीशी राहील आणि हा भुईमुग पण राहणार आहे. इकडे तर आपलं राहणारच आहे, जरा वेळ लागेल. वरती उडीद निघून जाईल. इकडे तुरी आहेत, ह्या तुरी अशाच राहतील, ह्या तुरी अशाच राहतील. ह्याच्या खाली उडीद येतो निघेल, पुन्हा ह्या तुरी राहतील, पण पुन्हा ज्वारी पेरतील. मग एक महिन्यानंतर ज्वारी जर पे-, उडीद काढला की पुन्हा ज्वारी पेरतील. पुन्हा पेरल्याच्या नंतर पंधरा वीस दिवसांनी पुन्हा असंच, मग ज्वारी अशी उंच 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 जाईल, आपली वस्तीच दिसणार नाही रस्त्यावरनं, दिसणार नाही. मग तोपर्यंत तुरी निघलं की मग इकडून तशी दिसेलच. अशा प्रकारे संध्याकाळचं क्लायमेट आणि हे गावाची तिन्ही सांज, गावाकडची सायंकाळ तिन्ही सांज म्हणतात ते. सूर्यप्रकाश जेव्हा ऑरेंज होतो ना, सूर्यास्त होतो ना, सूर्यप्रकाशावरची वेगळीच लाली असते संध्याकाळच्या टायमाची, ऑरेंज ऑरेंज, आणि ती पिकावर पसरते. पिकांचा पण रंग अगदी बघण्यासारखाच, पाहण्यासारखाच असतो. तुम्ही बघा आत्ताचा रंग पण आहे बघा आणि सकाळी बघा, आणि सकाळचा असं लाल सोनेरी प्रकाश असतो सकाळचा, ते पण पिकांवर पसरतो ना, तर तो एक वेगळाच रंग येतो पिकांना. काय पिकं पण रंग बदलतात. असं झोपलाय चपलावर आणि झोपूची प्रतीक्षा करतोय कोण? तर शेठ, ओ शेठ, ओ मनू शेठ, हे मन्या भाई, मन्या भाई. बघितलं की गेला पळून. मित्रांनो, bruno बघा किती खुश होतोय आम्ही आल्यावर. आता bruno बाहेरच होता बरं का, दिवसभर बाहेर होता.
समोर आहे ना तुझी बहीण, विचार तिला.
आत्ता आलो होता पारायणावरनं.
खरं काय ते सांग म्हणा.
अं, मित्रांनो, दहा वाजून एक मिनिट झालेला आहे.
लागल्याशिवाय दूध निघेलच कसा?
आता आज आम्ही आज आम्ही उपवास दुपारी सोडला. आता काहीच नाही, काय खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही, प्यायचं नाही, काय नाही. आता आराम करायचा, झोपायचा आता, कारण का दुपारी उपवास सोडला, वेळ नव्हता झाला तरी एक वाजली होती उपवास सोडायला, एक दीड वाजता उपवास सोडला.
संबंध नको आहेत.
मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही जर माझा चॅनल पहिल्यांदा पाहत माझा तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. तुम्ही आमच्यासाठी फार मौल्यवान आहात. मित्रांनो, मी तुमची Mira Tai इथेच थांबते, तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय मित्रांनो.